स्वराज्याचा सर्वात मोठा शत्रू aurangzeb. मागील काही दिवसांपासून मुघल aurangzeb या विषयावरून महाराष्ट्रात सुरू झालेले वादंग काही थांबताना दिसत नाही. कधी छत्रपती शिवाजी महाराज यांना दिलेला त्रास आणि त्यानंतर स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांची हाल हाल करून केलेली हत्या, यामुळे जनमानसात क्रूर आणि धर्मांध असा औरंगजेबाचा इतिहास आपल्याला माहीतच आहे. परवा समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबाविषयी aurangzeb क्रूर नव्हता, तो उत्तम शासक होता, आपल्याला चुकीचा इतिहास शिकवला आहे असे वक्तव्य केले. त्यानंतर राजकीय आणि सामाजिक वर्तुळात औरंगजेबाचे उदात्तीकरण होत असल्याच्या प्रतिक्रिया उमटल्या. यानंतर त्यांना अधिवेशनातून निलंबित करण्यात आले. तर कधी औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन फुले वाहण्याचा प्रकार देखील महाराष्ट्रात घडलेला आहे. यामुळे महाराष्ट्रात वाद निर्माण झाल्याचे आपल्याला माहीतच आहे. अशा प्रकारे होणाऱ्या औरंगजेबाच्या उदात्तीकरणामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी आता औरंगजेबाची कबर कायमची उखडून फेकून द्या, तो चोर होता, स्वराज्याचा मोठा शत्रू होता, त्याचे उदात्तीकरण कशासाठी, त्यामुळे जेसीबी लावून त्याची कबर उखडून टाका असे वक्तव्य केले आहे. त्यानंतर अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी देखील इथं औरंगजेबाचे विचार नाही तर छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार चालतात, त्यामुळे औरंगजेबाची कबर उखडून टाकावी असे वक्तव्य केले आहे. तर भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी देखील एक दिवस कारवाई केली जाईल आणि औरंगजेबाची कबर उखडून फेकून दिलेली असेल असे वक्तव्य केले आहे. त्यामुळे औरंगजेबाची कबर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये कशी काय, काय आहे या कबरीमागचा इतिहास, कोणाच्या संरक्षणात आहे ही कबर आणि खरंच औरंगजेबाची कबर उखडून टाकली जाऊ शकते का, या सर्व विषयावर चर्चा करूयात. तत्पूर्वी आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मेघा आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. छत्रपती संभाजीनगरपासून पंचवीस किलोमीटरवर असणाऱ्या खुलताबादमध्ये औरंगजेबाचे गुरु सूफी संत शेख जैनुद्दीन शहा यांची कबर आहे. इसवी सन सतराशे सात साली औरंगजेबाचा अंत अहमदनगर म्हणजे आताच्या अहिल्यानगर या ठिकाणी झाला. पण मृत्यूपूर्वी त्याने आपल्या मृत्यूपत्रात आपली कबर खुलताबाद येथील त्यांचे गुरु सूफी संत शेख जैनुद्दीन शहा यांच्या कबरीच्या जवळच असावी अशी इच्छा नमूद केलेली होती. त्यामुळे औरंगजेबाचा मुलगा आझम शहा यांनी त्याची कबर आधीच्या औरंगाबाद म्हणजे आताच्या छत्रपती संभाजीनगरपासून पंचवीस किलोमीटरवर असणाऱ्या खुलताबाद या ठिकाणी बांधली. ती कबर अतिशय साधी आणि औरंगजेबाच्या स्वतःच्या खर्चातून केलेली होती.
सध्याचं असलेलं कबरीचं सुशोभीकरण ब्रिटिश राजवटीत केलं गेलं. एकोणावीसशे चार पाच मध्ये लॉर्ड कर्झन या ब्रिटिश अधिकाऱ्याने कबरीला भेट देऊन त्याची सजावट केली. आता ही कबर भारतीय पुरातत्व खात्याच्या संरक्षित स्मारकाचा एक भाग असून त्या कबरीचे देखभाल आणि संरक्षण केंद्र सरकारच्या अंतर्गत असणाऱ्या भारतीय पुरातत्व खाते म्हणजेच ए एस I मार्फत केले जाते. त्यामुळे कबर उखडून टाकायची की संरक्षित स्मारक म्हणून देखभाल करायची याची पूर्ण जबाबदारी भारतीय पुरातत्व खात्याकडे आहे. त्यातच आर टी आयमध्ये मिळालेल्या माहितीनुसार मागील दहा वर्षांमध्ये भारतीय पुरातत्व खात्यामार्फत औरंगजेबाच्या कबरीवर सहा लाख एक्क्याण्णव हजार खर्च केलेला असून सिंधुदुर्ग या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या एकमेव मंदिरासाठी वार्षिक फक्त तीन हजार दिले असल्याची माहिती समोर आल्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आक्षेप घेत विरोधाची भूमिका घेतली आहे. कबरीचे अनुदान बंद करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरासाठी अनुदान वाढवून द्यावे अशी मागणी आता पुढे येत आहे. याआधी एम I am प्रमुख अकबरुद्दीन ओवैसी आणि वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन फुले टाकल्यामुळे वाद निर्माण झाला होता. आपल्या आयुष्याचा शेवटचा टप्पा औरंगजेबाने महाराष्ट्रामध्ये घालवला, तरी सुद्धा त्याला दख्खन जिंकता आलं नव्हतं आणि शेवटी आपला अंत याच मातीत झाला. त्यामुळे याची साक्ष देणारी ही कबर असून आपल्या इतिहासाचा तो एक पुरावाच आहे. त्याबरोबर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्यावर चाल करून आलेल्या अफजल खान याचा वध केला होता. पण त्यानंतर महाराजांनी आपल्या शत्रूच्या धर्माप्रमाणे त्याचा अंत्यसंस्कार करण्यात यावे असे सांगून मरणानंतरचे वैर नको असा आदर्श घालून देऊन प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाची कबर बांधून घेतली होती. आता मंत्री, आमदार आणि खासदार यांनी ही कबर उखडून टाका म्हणून जरी वक्तव्य केली असली तरी सुद्धा या कबरीचे काय करायचे हा विषय पूर्णपणे भारतीय पुरातत्व खात्याचा आहे. यासोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हालाही प्रत्येकाला असंच वाटतं, फक्त काही गोष्टी कायद्याने कराव्या लागतात, कारण ती कबर संरक्षित आहे. काँग्रेसच्या काळात त्या कबरीला ए एस आयचं संरक्षण मिळालेलं आहे असं म्हटलं आहे. या कबरीवरून राजकारण होताना दिसत असून आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार या वादावर काय भूमिका घेणार हे पाहावे लागेल. तुम्हाला या सर्व वादाबद्दल काय वाटते हे आम्हाला कॉमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.